पालकमंत्र्यांनी शब्द दिल्यावर महापालिका कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे कर्मचाऱ्यांना पालकमंत्र्यांचा फोन निरंजन आवटी आणि सुशांतदा खाडे यांची यशस्वी मध्यस्थी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेतील मानधन आणि रोजंदारीवरील कर्मचारी हे कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह ते पालकमंत्री कार्यालयापर्यंत मोर्चा आणि आंदोलनाच्या पवित्रात होते परंतु कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसात नगरसचिव अर्थ खात्याचे सचिव महापालिका आयुक्त तसेच शासनमान्य कामगार संघटनेचे सदस्य यांच्यासोबत महत्त्वाची बैठक आयोजित करून कामगारांच्या कायमस्वरूपी नोकरीचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा ही मागणी कर्मचाऱ्यांनी लावून धरली होती त्याच्या अनुषंगाने पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी यासाठी माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या प्रकरणी यशस्वी मध्यस्थी केली तर पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांना अचानकपणे कॅबिनेट बैठकीला मुंबईला जावं लागलं असल्याची माहिती दिली शिवाय याबाबत स्वतः फोनवरून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी कर्मचाऱ्यांना माहिती देऊन मागणीबाबत आश्वासन दिलं तर कर्मचाऱ्यांनी देखील सदरचा मोर्चा आणि आंदोलन मागे घेतलं तर सदस्यांचा मोर्चा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात नसून पालकमंत्र्यांनीच आजवर कामगारांच्या मागण्या शासन स्तरावर उचलून धरल्या असल्याचे सांगितले तर यावेळी युवा नेते सुशांतदा खाडे आणि माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि संदीप आवटी यांचे आभार मानले यावेळी महापालिकेतील सर्वच विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर मोर्चासाठी महापालिका कर्मचारी आज दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी चार वाजता बाल गांधर्व वा नाट्यगृहासमोर जमले होते सर्व महापालिकेचे कर्मचारी बंधू भगिनी यांच्या महापालिकेमध्ये जी प्रोसेस चालू आहे परमनंट होण्यासंदर्भात गेल्या अनेक वर्ष त्याच्यासाठी युनियन लढा देते आमडेसाहेब असतील त्यांचे सगळेच सहकारी आणि त्यानिमित्तानं आज पालकमंत्री महोदयांना पत्र द्यायचं त्यांचं निवेदन देण्याची आज सगळेजण एकत्र आले होते त्यांचा उद्देश हा होता की निश्चिंत पालकमंत्री महोदय याच्यासाठी प्रोसेस चालू आहे त्यांनी प्रयत्न करतायत पण आणि फास्ट हो व्हावे कालच काल परवा आमची चर्चा झाल्यानुसार भाऊनी सांगितले की मुंबईत पुढच्या आठवड्यात मिटिंग लावूया आणि आज कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत कर्मचाऱ्यांचं आंदोलन म्हणता येणार नाही हे सगळ्यांचं त्यांच्या जीवनाचा हक्काचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आम्ही इथं भेट दिली सुशांत दादा पण आले होते आणि भाऊनी फोनवर आत्ता पण सांगितलं की पुढच्या आठवड्यात मिटिंग लावून तात्काळ मार्गी लावूया आणि त्या पद्धतीनं पुढं प्रोसेस चालून आणि कोपाड शहर महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष जे टेम्पररी कर्मचारी आहेत मानधन बदली रोजंदारी सदर कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून वेगवेगळी वेगवेगळी आंदोलनं करण्यात आलेली होती त्याचा अभिप्राय म्हणजे म्हणजे त्याचं आंदोलनाचं फलित म्हणून आम्ही किमानबद्दल पर्जत पाडून घेतलं पी एफ पाडून घेतला पण परमसी आमची पाठीमागं राहिलेली त्या अनुषंगानं आंदोलनं केल्यानंतर महासभेमध्ये महासभेने ठराव केला आणि शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला पण शासनाने पुन्हा त्यामध्ये वेळ काढूपणा धोरण स्वीकारल्यामुळे जवळजवळ आज ठराव पाठवून अडीच वर्षं झाली तरीसुद्धा तीन चार वेळा क्युरी काढलेली आहेत एका क्युरीला तीन महिने जरी अवधी जरी धरला तरी आज अडीच वर्ष झालेले आहेत पण सदर क्युरीला ताबोडुबीने उत्तर देऊन सदर मार्ग प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार मंत्र्यांनी आम्ही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे त्याबद्दल आमचं दुमतच नाही कामगार मंत्र्यांच्या सहाय्यतेमुळेच आम्ही इथंपर्यंत आलो आहे पण हा विषय कायमस्वरूपी संपण्यासाठी मध्यंतरी कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आपण हा प्रश्न सोडवायचा जर असेल तर नगर विकास खात्याचे सचिव तसंच फायनान्सचे सचिव महापालिकेचे आयुक्त आणि युनियन प्रतिनिधी जी मान्यताप्राप्त संघटना आहे ती युनियन प्रतिनिधी त्यांची सगळ्यांची एकत्रितच मिटिंग घेऊया म्हणजे काय क्युरी निघेल ते तिथल्या तिथं सॉल्व्ह करता येईल आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावता येईल असे आश्वासित केले ते त्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही सूचित करण्यासाठी आयोजन केलेलं होतं त्यावर आज मंत्री महोदयांना तापुरदोबेनं कॅबिनेटची मिटिंग असल्यामुळं जावं लागलेलं त्यामुळं त्यांनी त्यांचे चिरंजीव व मान्य माजी नगरसेवक नीरज नावते यांना प्रतिनिधी म्हणून पाठवलेले आणि स्वतः आमदार साहेबांनी मोबाईलवरून आमचे जे संपर्क साधला आणि पुढील आठवड्यामध्ये सदर मिटिंगचं नियोजन करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलेले आहे